मंडळी नमस्कार. मंडळी, आज मैदान पार पडलं पेठनाका इथे. एक आदत आणि एक बैल, एक दुसरा आणि एक बैल. आजच्या मैदानामध्ये आपले सर्वांचे लाडके रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा आदत किंग सुंदर पळाला आणि सुंदरसोबत पळाला MM नाना यांचा राजा. मंडळी, राजाची आणि आदत किंग सुंदरची सेमी क्रमांक 1मध्ये हार झाली. हार ह्याच कारणामुळे ह्या मैदानामध्ये सुंदरची आणि राजाची हार झाली. नक्की कोणत्या कारणामुळे आजच्या मैदानामध्ये सुंदरची आणि राजाची हार झाली, व्हिडिओच्या माध्यमातून आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. मंडळी, आजच्या एक आदत आणि एक बैल पेठनाका या मैदानामध्ये सुंदर आणि राजा गटाला तुफान पळाले आणि सुट्टा निकाल घेतला आणि सेमीफायनलमध्ये दणक्यात प्रवेश केलेला होता. मंडळी, सेमी क्रमांक 1मध्ये राजा आणि आदत किंग सुंदर चांगलेच पळत होते व जबरदस्त स्पीड सुंदरला आणि तसाच राजाला लागला होता. मंडळी, आजचं रान हे पळायला थोडं मातीचं होतं. मातीच्या रानामध्ये आदत वासराला थोडा स्पीड कमीच लागतो. मंडळी, रणजित सरांचा सुंदर हा आदत आहे, म्हणजेच मैदानामध्ये आपल्याला दाट पाळताना दिसत आहे. आदत वासराला गॅप पाहिजे, म्हणजेच 7-8 दिवस तरी गॅप पाहिजे, तेव्हाच मैदानामध्ये काढायला पाहिजे. नक्कीच आपल्याला जेव्हा जेव्हा सुंदरला गॅपच्या नंतर पाळताना दिसला, 7-8 दिवसाच्या नंतर मैदानामध्ये पाळताना दिसला, तेव्हा तेव्हा सुंदरने कॉमबॅकच केला. ओपन मैदानामध्येही सुंदरने धुमाकूळ केलेला आहे. म्हणजेच ज्यावेळी सुंदर गॅपवरती आपल्याला पळताना दिसेल तेव्हा सुंदर 100% मैदानामध्ये राडाच करतो. मंडळी, सुंदरला येणाऱ्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. तुमचं मत आम्हाला नक्कीच कळवा. आजच्या मैदानासाठी सुंदरची आणि राजाची का झाली हार? भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका.